नमस्कार सर.
नमस्कार.
आज आपण वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून नुकताच गेल्या 6 महिन्यापूर्वी प्रवेश केला व आपणाला बार्शी नगरपालिकेची उमेदवारी जाहीर करण्यात आली, याबद्दल आपण काय सांगाल?
सर्वप्रथम माननीय प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांचं मी आभार मानेन की माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला त्यांनी ही संधी दिली. म्हणजे निवडणूक लढवणे हे काय सोपं नाही आहे, उमेदवारी मिळणे एखाद्या पक्षाकडून आणि तेही भारताच्या दुसऱ्या क्रमांकावर असलेला पक्ष आणि प्रामाणिक लोकहितासाठी काम करणारा जो पक्ष आहे, अशा पक्षाकडून मला उमेदवारी मिळणे हे माझं सौभाग्य आहे.
सर, आपण जो आपला प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक 6 ब मधून निवडणूक लढवत आहे, या प्रभागामध्ये आजी माजी आमदारांचे जे पूर्वीचे नगरसेवक होऊन गेलेले आहेत यांनी देखील आजपर्यंत आम्ही प्रभागाचा विकास केला आहे असे छाती ठोकपणे सांगताय.
हो.
आपण यांच्यापेक्षा नेमका कशा प्रकारे विकास कराल?
मुळात आपण जर प्रभागामध्ये जर आपण फिरला किंवा लोक फिरले तर आमच्या प्रभागामध्ये शेवटचा नगरसेवक कोण होता, त्याचं नाव काय, हे सुद्धा मतदारांना माहीत नाही आहे. आणि हे विकास काय घंटाचा विकास करणार का हे लोक? म्हणजे एकाही व्यक्तीला माहीत नाही की बाबा हे नगरसेवक होते मागच्या वेळेस नगरपालिका असताना हे करताना. मी विचारलं अनेक लोकांना तर मला म्हणले की नगरसेवक कोण आहे तेच माहीत नाही आम्हाला मागच्या वेळेस. म्हणजे अशी परिस्थिती आहे आमच्या प्रभागामध्ये. आणि विशेष करून शिवाजी आखाडा झाला, वडारवाडा झाला, पोस्ट चौक झाला, मल्लाप्पा धनशेट्टी रोड, राऊळ गल्ली, मोमीनपुरा आणि किराणा रोड, गवळी गल्ली, ह्या भागामध्ये आमच्या भागामध्ये म्हणजे माझ्या प्रभागामध्ये नगराध्यक्ष माझ्या प्रभागातले, माझी नगरसेवक आणि विरोधी पक्षनेते हे माझ्या प्रभागामध्ये, आमदार दोन्ही आमदारांच्या अत्यंत जवळचे कार्यकर्ते हे माझ्या प्रभागामध्ये, म्हणजे मोठमोठे म्हणजे दांडगे असे उमेदवार आणि नगरसेवक हे माझ्या प्रभागामध्ये असताना आमच्या भागाचा दुर्दैव आहे असं की आमच्या भागामध्ये रस्ते, गटार आणि इतर कामासाठी आम्हाला आंदोलन करावं लागतात आणि आंदोलन करून कोणाचं आमच्या प्रभागावर कोणाचा उपकार नाही आहे, काय नाही आहे. आमच्या प्रभागाच्या लोकांनी एकत्र येऊन आंदोलनाच्या माध्यमातून आमची कामं आम्ही पूर्ण करून घेतलेत. त्यामुळं माझी प्रभागातील जे मतदार आहेत त्यांना विनंती आहे की आता जर कोणी मतदान तुम्हाला मागायला आलं तर त्यांना हाय तसं घरातून हाकला आणि त्यांना सांगा की तुम्ही 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष झाले तुम्ही आमच्या प्रभागामध्ये आलं नाही, तुम्हाला आम्हाला मतं मागायचा अधिकार नाही. आणि दुसरी गोष्ट, आता नवीन चेहऱ्याच्या नावाखाली जे उमेदवार प्रत्येक ठिकाणी दिलेले, आमच्या प्रभागात देखील उमेदवार दिलेले आहेत.
सर, नवीन चेहरे म्हणतात, परंतु हे जी राजकारण आहे याच प्रतिस्पर्ध्यांच्या राजकीय वारसामुळे वारस हक्कच नगरसेवकपदी विराजमान झालेले आहेत, याबद्दल काय थोडी माहिती द्याल का?
वारस हक्कच म्हणावं लागेल ना त्याला. वारस हक्क म्हणजे कसं, आता नगराध्यक्ष दोन्ही बी उमेदवार बघा तुम्ही कोण आहे, वारसाच चालत आलेला आहे. म्हणजे सामान्य कार्यकर्त्यांना आणि तळमळीनं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना दोन्हीही पक्षाकडून, दोन्हीही गटाकडून अजिबात न्याय मिळत नाही.
परंतु गेल्या अनेक वर्षापासून बार्शी शहर व तालुक्यामध्ये दोनच गट एकमेकांना भिडतात व दोन्ही गटाशिवाय बार्शीचं राजकारण अपूर्ण होतंय. यामध्ये आज वंचित नव्याने आपली भूमिका मांडणार आहे, तर ही भूमिका आपली नेमकी कशा प्रकारे असेल? बार्शी भयमुक्त होईल का? कारण माजी आमदार दिलीप सोपल यांचं म्हणणं आहे की बार्शीने मोकळा श्वास घ्यावा म्हणून मला जनतेने निवडून द्यावं. ते विराजमान झाले, परंतु गेल्या 10 महिन्यापासून ते आज तागायत जनतेच्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये दिसले नाहीत. याबद्दल आपण काय सांगाल?
आता बार्शी भयमुक्त आणि ह्यांच्या तोंडातून हे 2024 पासून 23-24 पासूनचा सगळ्यात मोठा जोक आहे बार्शीमधला. हे म्हणतायत की आम्ही बार्शी भयमुक्त करू, गुंडगिरीमुक्त करू, दहशतमुक्त करू. परंतु मागचं एक प्रकरण झालेलं होतं, जे माजी आमदार आहे, माजी आमदारांचा मुलगा, आणि नाव घेत नाही, मी नाव घेतोय, माजी आमदाराचा मुलगा रणवीर राऊत याची एक क्लिप व्हायरल झालेली होती. ती क्लिप व्हायरल झाली, शिवीगाळ दिलेली. त्यांचा कार्यकर्ता होता. कोणाचा कार्यकर्ता होता? जे आता नगराध्यक्षाला उभे आहेत त्यांचा कार्यकर्ता होता. त्या बिचाऱ्याला आई बहिणीवर अशा शिव्या त्या जे आमदार आहे ते माजी आमदाराच्या मुलाने दिले. ते दिल्यानंतर ते फक्त त्यांनी व्हायरल केलं. त्याची एकही तक्रार सोपल गटाकडून किंवा बारबोले गटाकडून एकही तक्रार लेखी कुणी केलेली नाही. फक्त व्हायरल करून आयत्या पिठावर रेगोटा ह्यांनी वडायला लागलेत, दुसरं काही नाही. ह्यांनी बार्शीला अजिबात भयमुक्त करू शकत नाही. यांच्या स्वतःमध्ये तेवढं दम नाही, तेवढी धमक नाही. त्यानंतर ते गाडी जाळलेलं जे प्रकरण आहे, ते गाडी जाळली त्याच्यानंतर ती जे प्रकरण झालं होतं, असा आरोप आहे की रणवीर राऊत यांच्या कार्यकर्त्यांनी ती गाडी जाळलेली होती. ती गाडी जाळली, त्याच्यामध्ये त्यांनी निवेदन द्यायला गेले. तुम्हाला संशय आहे, लोकशाहीनं अधिकार तुम्हाला दिलेला आहे, तुम्हाला संशय आहे या व्यक्तीवर, त्या व्यक्तीचं तुम्ही नाव घेऊ शकता. पोलीस प्रशासनाचा ते पुढचं काम आहे की ते व्यक्ती होता त्याच्यामध्ये काही इन्व्हॉल्व का नव्हता, ते तपासाचा भाग आहे. पण तुम्ही आरोप करू शकता की बाबा ह्या अशी अशी गाडी आमची जळलेली आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला संशय आहे की रणवीर राऊतांनी ही गाडी जाळलेली आहे. तुम्हाला ज्या वेळेस तुम्ही निवेदन द्यायला गेले, तुमच्याबरोबर मोठमोठे सगळे लोक होते. जे आमदार आहेत आत्ता, त्या आमदाराचे पुतणे, जे नगर अध्यक्षाचे उमेदवार आहेत त्यांचे मिस्टर, हे सगळे मोठमोठे लोक गेलेले असताना पोलीस स्टेशनमध्ये मी ती बाईट बघितली त्यांची. त्यांनी फक्त निवेदन दिलं, त्यांनी काय बोलले नाही, त्यांनी नाव कोणाचं घेतलं नाही, काय नाही. आणि तुमच्यात जर खरं दम असेल, तुम्ही जर बार्शीला दहशतमुक्त करायच्या गोष्टी जर करत असाल तर तुम्ही डायरेक्ट नावं घ्या त्यांची. तुम्ही बार्शीकरांना येड्यात काढू नका आणि बार्शीकरांना वेडं समजू नका.
आजपर्यंत विद्यमान आमदार दिलीप सोपल व माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी बार्शीकरांना पिण्याच्या पाण्यातूनच म्हणजे उजनीचं पाणी पाजतो म्हणून आजपर्यंत बार्शीकरांना नुसतं दंगवलंय, याबद्दल आपण काय सांगाल?
आता सांगलीचं ते माझ्या म्हणजे जे आत्ता जे आमदार आहेत त्यांचा सांगलीचा व्हिडिओ आपण बघितला आहे. त्यांनी कशा पद्धतीनं 23 का 24 वर्ष बार्शीकरांना फक्त पाण्यासाठी झुलवलं आहे. तुटी आली, ही आलं, ती आलं. आणि त्याच्यानंतर देखील ज्या माजी आमदार आहेत, माजी आमदारांनी देखील विकासाच्या नावाखाली फक्त दहशत पसरून ह्या लोकांना बार्शीकर जे मतदार आहेत त्यांना झुलवत ठेवलं आहे. आणि खऱ्या अर्थानं ह्या दोन्ही जे आजी माजी आमदार आहेत आणि जे माजी आमदार आहेत त्यांची दहशत मोडीत काढणार ते फक्त वंचित बहुजन आघाडी. बार्शीकरांना मी हात जोडून विनंती करतो की तुम्ही वंचित बहुजन आघाडी याला तुम्ही साथ द्या. 100% तुम्हाला आम्ही फक्त आणि फक्त आम्हीच बार्शी भयमुक्त करू शकतोय असे ग्वाही देतो.
सर, आजपर्यंत माजी आमदार राजेंद्र राऊत म्हणतात मी कितीतरी कोट बार्शी नगर परिषदेसाठी किंवा तालुक्यासाठी घेऊन येतोय. प्रत्येक इलेक्शनमध्ये ते म्हणतात मी एवढे कोट आणलेत, खर्च करतोय. बार्शी नगरपालिकेमध्ये त्यांचा एवढा मोठा बोलबाला असताना देखील तुम्ही असं कसं काय म्हणताय की त्यांच्याकडून काही विकास झालेला नाही? नेमका तुम्हाला कशा प्रकारचा विकास हवा आहे? आता ही गोष्ट जनतेमध्ये बऱ्याच चर्चेल्या जातात की माजी आमदार राजेंद्र राऊत हे विकास निधी खूप मोठ्या प्रमाणात घेऊन येतात, परंतु त्यांची विकासात्मक कामं पण भरपूर आहेत. याबद्दल आपण काय सांगाल?
मला आत्तापर्यंत जे विकास दिसला आहे ते फक्त त्यांच्या स्टेजवर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या पोस्टवर, मला दुसरा काही विकास जास्त दिसला नाही. आणि जे झालं आहे, समजा आता रस्ते झाले, आता ह्या महिन्यात रस्ता झाला आहे, कुठला महिना नोव्हेंबर चालू आहे, डिसेंबरमध्ये त्या रस्त्याची परिस्थिती आहे तशीच असती. मग हा नेमका विकास बार्शीकरांसाठी आणतायत का त्यांचे उद्योगधंदे वाढवण्यासाठी आणतायत, हा मोठा प्रश्न आहे.
आपण बार्शीच्या जनतेला नेमकं कोणतं आव्हान कराल?
मी बार्शीकर तसेच प्रभागातील माझ्या सर्व मतदारांना हात जोडून विनंती करतोय की आता ह्या आजीमाजीच्या जी जाळं त्यांनी टाकलेलं आहे त्या जाळ्यामध्ये आपण अजिबात अडकू नका. जो उमेदवार ते मग अपक्ष असू द्या, जो उमेदवार आपल्याला सक्षम वाटते की निम्म्या रात्री आपल्याबरोबर कुठेही येईल, आपली कामं करेल, तशा उमेदवाराला आपण निवडून द्यायचं आहे. त्याचबरोबर माझी अजून एक जे उमेदवार आहेत तुमच्या भागामध्ये उभारलेले, त्या उमेदवारांना तुमच्याकडं मत मागायला आल्यानंतर आपल्याकडं एक कोरा कागद आणि एक पेन ठेवा. कोरा कागद आणि पेन ठेवायचं आणि त्यांना उमेदवार मत मागायला आल्यानंतर त्यांना म्हणायचं, एक आमच्या गटरीसाठी किंवा रस्त्यासाठी एक निवेदन लिहून दाखव. त्यांनी जर निवेदन व्यवस्थित जर लिहिला तरच त्याला मतदान, नाहीतर मग त्याला हाकलून द्या आणि त्याला तोंडावर सांगा की तुझी लायकी नाही उभा राहायची आणि मतं मागायची, तू आम्हाला मतं मागायला यायचं नाही.
बार्शीतील जनतेने जर आपल्याला निवडून दिलं तर आपण बार्शी नगर परिषदेची कामे नेमकी किती प्रमाणात आणि कशा प्रमाणात कराल?
आता काहीसुद्धा म्हणजे माझ्या पाठीशी आजी माजी आमदार नाही किंवा काय नाही, कोण नाही, काही नसताना फक्त माझ्या कौशल्यावर मी जे आजपर्यंत अनुभव घेतला आहे, जे मी आजपर्यंत माहिती घेतली आहे, त्याच्या जोरावर मी माझ्या भागातील गटर, रस्ते या ठिकाणचे 50 लाख रुपयाची कामं मंजूर करून घेतलेले आहेत आणि ते फक्त आंदोलनाच्या माध्यमातून, दुसरं काही नाही.
कारण
आणि जर मला सभागृहात बोलण्याची संधी जर मिळाली तर नगरसेवक काय असते आणि नगरसेवकाचं काम काय असतं हे मी बार्शीकरांना नक्कीच दाखवून देईल.
सर, आपणाला कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही, तरी देखील आपण एवढे निर्धास्त सांगताय की मी नगरसेवक झाल्यानंतर काय करू शकतो. समजा वंचितचे आपण जे काय उमेदवार आहात निवडून गेला तर खरंच सभागृह ढवळून काढल्याशिवाय तुम्ही राहणार नाही.
100%. नमस्कार. तरी मला एकदा संधी द्या आणि मालक जर व्हायचं असेल तर वंचित बरोबर या आणि हमाल बनून जर राहायचं असेल तर प्रस्थापित बरोबर जावा. नमस्कार.